तर गुड मॉर्निंग नाही तर आफ्टरनून. तर कशा आहात? तर आता आम्ही खेळतोय छुपान छुपाई, लपाछपी खेळतोय आता आम्ही. तर आम्ही किती, पाच जण आहो आम्ही. तर मी आयुषचे राज्य आलाय. तर ए लपा चला. तर मी आलोय लपायला. हे कार्टी ठेवल्या काय? कार्टी, अरे कार्टी काय? कार्टी गेले काय? कार्टी ठेवा. कुठे लपिता? तर मी लपतोय आता. कुठे लपिता? वाडीत जातो मी. तर मी आता वाडीत आलोय. तर मी आता वाडीत आलोय. ते तिकडे जायचे. मी इकडून असं तिकडे जाणार. इकडे नाही जायचंय, इकडे नको. तर कुठे बाय मी? हे आलंच काय? आलं नाही वाटते. लपाछपी खेळतोय. इकडे जाऊ काय? कुठे आहे तो काय ते बघ वाटते. कुठे आहे तो दिसत नाही. मी गेलो असतो. गावीमध्ये ते असो. हे बघा इकडे. आला, आला, आला. आला वाटते. आवाज आला, आवाज आला, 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 आला. आला बाबा. दिसणार नाही, दिसणार. साहिल गावला वाटते. होय, होय, होय. हो का, हो. तर आता तिकडे मी काय इकडून जातो, इकडून जातो मी. सगळे गावले. ते बघा, तर दाखवतो, दाखवतो. तिकडे आहे तो बघ. काय करू, जाऊ काय?
काय करू, तिकडे जातो, इकडून असा परत येतो. इकडे खड्डा आहे, माझा पाय गेला होता. तर मी काय दिसणार नाही त्यांना. तुला काय कुठून जातो बघा. चला जाऊया. हा, दम लागतो. तो बघा, हाय तिकडेच आहे, तिकडेच आहे. तो बघा, तो बघा येतोय. तो आता आला होता. बाहेर पटकन धावत आलो. गावला होता आता मी. इकडून उडी मारतो आणि तिकडून. इकडे आला होता. हटवलं मी. उडवायला जायचे आहे आपल्याला. कुठे आहे तो? तर आता मी आलो. हाय कुठे तो दिसत नाही बा. तर गाईज, मी आता दिसलो अशा. कुठे आवलो, कुठे दिसलो?
आता खरा बोलले का फक्त? हा. खरा बोल, सांगू?
हा.
बघ, हातना हातना इकडनं बाहेर पडलं, इकडनं एवढ्या याच्यात ना आणि हातना तिकडे गेलं. खरा बोल आता, नाही बोल फक्त.
हो. हे बघा, आम्ही किती जण आहोत. तर साहिल गेला. ए धावतो रे आता इकडे, इकडे, इकडे थांब, इकडे. इकडेच तर धाव. बरोबर आहे ना? अँगल. मी तिकडनं येणार होतो, तिकडे जागाच नाही तिकडे.
कोण आहे इकडे? सांगू काय सांगू? तिकडे गल्लीत आहे का? गल्ली. हा? हो, इकडनं. तर आम्ही आता जातोय गल्लीत. आता आम्ही दिसणार आहे बांधावर.
बंद केलीस की सांग.
हा?
बंद केलीस की सांग.
हे बघा, दाखवतो थांबा तुम्हाला. थांब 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 थांब.
तिकडे गेलो.
नाही दिसत आहे. बोलच आहे हा तो साहिल. परत त्याच्यावरच राज्य आता मी तिकडे जाऊ नाही शकत. तर आता इकडून बघा, दुसरा राज्य आहे हा त्याचा. इकडे साहिल आहे, काय करा. तर इकडे साहिल आहे. तर बघूया जाऊन बघ. एक पाय पहिला धप्पा करेल त्याच्यावर राज्य आहे. हे साहिल, तर मी आता याची गाडी काय कधी चांगला.
पहिली कार्टी उडवीच नाही आहे. विचार आयुषला विचार, मला मी पण नाही उडवली.
हा बोलव सगळ्यांना.
बोलो ए संको, मी पण नाही उडवली मगाशी,
तर काय मॅटर झालाय. संकू कुठं आहे? संकू कुठं आहे?
पण नाही उडवली पहिली.
अरे आता मला काय माहित.
खरं मला पण नव्हतं माहिती, म्हणून मी उडवलीच नाही. आयुष मला पहिला डावल टिपरी केला नाही.
हा घे घे, गावलोच. तर आता मी गावलो. शे, मला माहितच नव्हतं. हे टिपरी ठेव, ती टिपरी ठेव, टिपरी ठेव. हे पहिली आहे उडवेची.
पहिले उडवी नाही आहे. हा?
हा.
आधीपासूनच नाही उडवी. संकू खोटा बोलू नको, खरा बोल डायरेक्ट. कुठला आधीपासून उडवी नाही, मला पण नाही देतात.
मग काय तर लप्पा हे डोले दाबता मी.
चला.
लप्पा.
काय ते राज्य बाबूचे.
कुठे कसं?
कसो काय मग?
अरे कुणाला माहितीच नव्हता.
ते हो.
हा, अरे मला तर कुठे माझ्या पहिल्या डावला मी आवडलं.
संडासात जातोय. काय हा संडासात कसला?
बाबा काय उलटा आला. संडासात गेलाय पुन्हा.
मग कुठे हा संडास उघडा कसा काय?
गे ये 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 दाखवला ये.
हा बघा, संडास उघडा कसा काय?
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
काय ना.
नाही मी काय सांगू?
काय?
मग उघडा कसा काय? मी काय बघलोच नाही.
अरे असा कधी?
घे हा चिड्या इथे.
अरे असा होता.
काय असं होतं? पुन्हा एकदा काठी उडवली त्या सांगून कोलकांनी. तर आता परत राज्य मी ए लगेच ना गावातच नाही. तर काय आता येऊ काय?
तर कुठे असतील कुठे नाही. हे आलो मी. नको बोलताय. टिश्यू पेपर आहे हा, मला जरा रुमालच नव्हता. हे आलो मी. आता डायरेक्ट जातो लांब. डायरेक्ट दोघा तिकडनं काढून येतो. धावतच यायला. आता कोण नाही उडवणार साठी पहिला धापा करीत कोणतरी होता. कोण होता कोणला? हे खोलीत बघूया. कोण नाही साहिल, साई साळुंके गावला. साहिल साळुंके बिल्डिंग तर उडवत नाही करू शकत. दम लागला.
अजून आहेत तीन मेंबर.
राज्य देत नाही आहे.
आता मला माहिती आहे सगळे हत्यार मी केले असते पटकनचे.
नाही, तेव्हा सगळे डाव होतेच.
तर आता
पहिले तेव्हा नाही बघितलं दुकान माहिती
नाही येत ना इकडे या
अरे मग भारी आहे हो, मुद्दाहून गेलो.
अरे राज्य दे तू. उद्या ये, उद्या.
नाही ना, आता नाही. हे नाही काय.
चले पेपर आहे.
हे चला लवकर, चला लवकर.
चल तर चल.
बाहेर जातो. माहिती नाही. हे वाजले किती?
चला देतोयस ना?
डिलीट कर आता तो.
हा, तो ब्लॉग क्लिप डिलीट करायला सांगतोय.
नाही, कॅन्सल मग.
हे कॅन्सल म्हणतोय सांगतो.
ब्लॉग डिलीट कर आता तो बघ मी ते घेता.
हा करतो.
कर मग आधी डिलीट कर.
हा.
आधी डिलीट कर.
थांब.
घे लवकर.
तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.